नमस्कार, आपण शिकणार आहोत सातचा पाढा. चला तर मग शिकूया. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर.